5 रुपये टाकायसाठी दोघीची भांडणं आहे ते. आता कुणाला निवडू काय कळाला. चला.
मी टाकणार रोज तीन टाकते बाबा.
अरे बाळा, तू मोठी आहे ना.
मोठे काय मोठे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज सकाळ सकाळीच इकडं आलोय बांधकामावर. काय झालंय, पटकन उरकायचं आहे आणि ह्यांना टार्गेट दिलंय ना. आता पुण्याचं लेबर असल्यामुळे ह्यांना लवकरच माघारी जायचे, त्याच्यामुळं आता किती वाजलेत बघा, 7 वाजलेत. खरं तर इतक्या वेळ मी एडिटिंग करत होतो, आता मला वाटतं 8 वाजल्यात. आता आपलं लेबर आलंय तेव्हा काम चालू केलंय, डिपो टाकायला चालू आहे. एक दिवस सुट्टी घेतली बघा, नाहीतर एक दिवसात सुट्टी घेतली की नाही लय राडा होते आणि मालक बी थांबावं लागतं इथं. मालकाने थांबलं की मग काम जोरात होते आणि ह्यांना टार्गेट दिलं की मग करते ते. 2-3 दिवस ह्यांना टार्गेट दिलं नाही, त्यामुळे ह्यांनी पाक डुगू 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 चालू केलंय. आता आज ह्यांना टार्गेट दिलंय, एवढ्या टार्गेटमध्ये एवढं म्हणजे त्यांच्या हजऱ्या बी तशाच आहेत त्या. असं म्हणायला की मालक त्यांना हे करते, हजऱ्या बी दबाकी त्यांना. आणि काय काय वेळेस काय करते, हजऱ्या ह्यांना टार्गेट नाही दिलं की रेंगाळ्याने करते ती. मग आता ह्यांना आज टार्गेट दिले, आता हे 2-3 दिवसात मला वाटतं ठेवीत नाही तीच प्लास्टर, 2-4 दिवसात राहते. आता बाहेरचं आपलं बऱ्यापैकी झालंय, बाहेरचं तुम्हाला दाखवतो कुठलं कुठलं झालंय. ही जी बॅक साईड आहे नाही, इथून असं नाही दिसणार तुम्हाला, वरूनच दाखवतो मी आपलं प्लास्टर किती झालंय आज, आतापर्यंत किती झालंय प्लास्टर. तर हे बघा, एकदम बॅक साईडचं दिसतंय का, बॅक एकदम शेवटचं ती पट्टा पूर्ण झालाय. आणि ती दुसरा एक अर्धा पट्टा दिसतोय बघा इकडं, इकडं ती तिथपर्यंत एक झालंय. आणि इथून ही यल आकार, हा ही जी आहे का ही चौकोन, इथपर्यंत एक, इथपर्यंत एक, इथपर्यंत झालंय आता. आणि बाहेरची साईड आणि इकडली एक झाली, इथली एक झाली ही पुढच्या तोंडाची. आता राहिले काय, ही एक साईड राहिली आहे बाहेरची. आणि ह्या जिन्याची टोपी झाली की झालं. मग ही एवढं मला वाटतं आज जिन्याची टोपी होऊन जाईल. जिन्याची टोपी झाली की विषय संपला. मग आतमध्ये तरी आतमध्ये चालू आहे. आतमध्ये 2 मिस्त्री टाकल्यात आता. आता हे आतमध्ये डिपो टाकायला चालू आहे रूममध्ये, तर होऊन जाते फास्ट. लेबर भरपूर असल्यामुळे काम उरकतंय. जर <laughs> मिस्त्री जर बदलला नसता तर तुम्हाला सांगतो आत्ता स्टार्ट केलं असतं काम. का तर तिकडं त्यांच्याकडे लेबर कमी आहे आणि त्या उशीर लागतंय. आता पण आपल्याला एवढा उशीर त्याच्यामुळे झाला आहे. आपल्याला कसं आहे, उशीर म्हणजे हो का गडबड विषय नाही इथं. गडबडीचा गडबड करून कामं चुकतात हे आपल्याला माहिती आहे. आपण गडबड कोणाला करतोय, कामगाराला करतोय की कामावर या. आणि कामावर आल्याच्या नंतर आपण काय त्यांना म्हणणार मागं बसून उरक उरक असं थोडी करणार आहे. फक्त त्यांना कामावर आणण्यासाठी आपल्याला आपण म्हणत असतो कवा येत आहे कवा येत आहे असं करतो. आले की त्यांच्याच मनाने चालू ना खेळ. आपण काय मागं बसतो का थोडे? काय लोकांना वाटतं की लय गडबड करायला लागलाय बांधकामाला, तसा विषय नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, तिथं आम्हाला लय हाल होतात त्या घरी.
शूटिंगचा प्रॉब्लेम याला, व्हिडिओ व्यवस्थित व्हायना झाल्यात आणि निमा जीव ह्या कामात आणि निमा जीव व्हिडिओमध्ये. मग व्हिडिओमध्ये मन लागा नाही, एक तर डोकं चलना झालंय, काय सांगायचे. त्याच्यामुळे आपण मिस्त्रीला फक्त कामावर येण्यासाठी गडबड करत होतो, पण ते काय त्यांचं काम टायमिंगवर न झाल्यामुळे आपण मग मिस्त्री बदलला, पुण्याची गँग आणली. आणि जर टेंभुर्णी शहरात जर कोणाला बांधकाम करायचं आहे फास्ट स्पीडमध्ये, स्पीडमध्ये असा विषय नाही आहे, लेबर जास्त असल्यावर काम फास्ट असतं, असं नाही मला गडबडीत करायचे. हां, लेबर जास्त झालं ऑटोमॅटिक तुमचं काम फास्ट होतं आहे. त्याच्यामुळे जर टेंभुर्णीत कोणाला पाहिजे असेल तर चव्हाणवाडी रोडला विठ्ठलनगरमध्ये आतमध्ये आले की गणेशनगर आहे, गणेशनगरमध्ये आपलं काम चालू आहे. इथून तुम्ही मिस्त्रीशी बोला आणि तुम्ही मिस्त्रीकडून काम करून घेऊ शकता. सगळं काम करते, सेंटरिंग, RCC, plaster, फरशी, POP सगळं करतात. पण तुम्हाला करायचं असलं तर बघा मग. आता आपलं प्लास्टर फरशी दिलेलं आहे, पुढचं बी कामं देतोयच, त्याचा विषय नाही. तर चला आता जातो घरी, दूध आणायचे, ह्यांना लावले कामाला. परी चिव आता उठले असतील झोपेतनं. तर घरी आलो, आंघोळ वगैरे केली मस्तपैकी. आता चला, आता चाललोय प्लॉटिंगवर.
बाळ तुझं बाळ.
चो बाब्या काय दप्तरच घेऊन चला म्हणा लागले तिकडं <laughs> बांधकामावर. दप्तर नको बाळा, चला आता, चला चला चला.
में थोड़ा थोड़ा किरेक आ गया.
वाव, क्या मस्त गाणं गाया है. तर मित्रांनो, हे बघा, स्लॅब मध्ये सगळं पुट्टच पुट्ट आहे. तर आतापर्यंत ही मारण झालं असतं, पण काय आहे, पुट्टच जास्त टाकल्यात, फळ्या नव्हत्या आणि त्याच्यामुळे असे पुट्ट टाकल्यात, झाले बेजारी चालू आहे. प्लास्टरला आज अजून चालू करायचं होतं तरी पुट्ट काढू काढूच बेजारी आहेत मिस्त्री, करून जाते ती आणि परत दुसऱ्याला त्रास आहे बघा. आता जाऊन द्या, बोलण्यातून ह्याच्यात काय अर्थ नाही आता. मित्रांनो, काय काय ठिकाणी चिकट टेप सुद्धा मारलेला नाही बघा. चिकट टेप मारायचं सजेशन डोक्यात आलंच नाही. आता हे सजेशन देणं हे आणि सिमेंट पाणी तर काहीच राहिलं नाही, सगळं भुंगीर भुंगीरच आहे खाली. सिमेंट पाणी चिकट टेप न लावल्यामुळे सगळं भंगार भंगार झालंय. आणि खाली बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही कचरा किती काढलाय. हो का कचरा,
लय कचरा, लय कचरा.
पुरा कचरा. कसं आहे मग ह्याच्यावरनं लक्षात घ्या, आम्ही पुण्याचा मिस्त्री का आणलाय. हो का, सकाळपासून हे खीस काढणं चालू आहे फक्त. आणि कचरा बघा खाली, हो का, सगळीकडे नुसतं पॅक झाले. स्वतः मी सुद्धा काम करायला लागलोय, का तर वेळ लागायला लागलाय काढायला.
ये चांगला मिस्त्री आहे.
क्या मिस्त्री?
चांगला मिस्त्री.
बहुत अच्छा. तू काय करतो?
पप्पा, गुलाबजामुन बनवले.
गुलाबजामुन. इकडे जरा प्लास्टर चालू आहे आतमध्ये, बदा बदा प्लास्टर सिमेंट बाहेर येते. हे बघा, हे रूम घ्यायला चालू आहे, पहिल्यांदा चालू केली. सुकं सिमेंट हाणलं की कसं होतंय. आता उद्याच्याला हे रूम. आणि इकडलं बघा आता कुठपर्यंत आलंय.
शिकलं एवढं राहिले वाटतं हे साईट झालं आज. हे काल अर्ध झालं होतं, आज पावसामुळे राडा झाला जरा. झालं, हे पण होऊन जात आहे. कुठं चालला, कुठं चालला तू?
पैसे टाक.
येऊ.
पैसे.
हाँ, क्या?
टाकायचे.
पैसे टाकायच्यात? किती? क्या भैया, क्या बोलते आज? क्या बोलती पब्लिक?
कुछ नहीं बोल रही पब्लिक.
कुछ नहीं है, बहुत काम है क्या आज?
दसवीं बार चाहते हो फिर बनाना.
<laughs> ज्यादा नहीं, हमारे महाराष्ट्र में आएगा, तुम्हारे उधर नहीं जाएगा वीडियो ये.
हाँ.
मराठी लैंग्वेज में वीडियो है. अगर हिंदी में बनाएगा ना तो तुम्हारे इधर जाएगा, पूरा इंडिया इंडिया में जाएगा. मराठी बोले तो महाराष्ट्र.
महाराष्ट्र में.
ओनली महाराष्ट्र. शादी हुआ है क्या?
मेरा?
हाँ.
हो गया.
हो गया. हाँ, मुझे लगा नहीं हुआ. तेरे को बोलने का था, मत कर, ऐसा बोलना था मेरे को. और अभी तू फंस गया, अब तेरे को बात करने से क्या फायदा है?
इसका नहीं हुआ है, मेरा हो गया है.
इसका नहीं हुआ है तो फिर शादी मत कर. शादी करना अच्छी बात नहीं है. अभी इसको पूछ, शादी करने के बाद क्या टेंशन रहता है.
देखो, एक काम करना पड़ा है.
एक बार कुत्ता पालो पर बीवी नहीं. चलो, पाणी पाणी आणायचं ना? हा, चला आता मी.
टाकणार नाही, मी टाकणार, मी टाकणार, मी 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 बाबा.
हा.
रोज मार करायची. ए, थोबाडे, रोज तू
ए, तसं बोलायचं नाही.
शिपडी मार करणार. तुला हात का जारणी?
ए चल, ती टोपण काढ. आता काय करायचं सांगा. 5 रुपये टाकायसाठी दोघीची भांडणं आहे ती. आता कुणाला निवडू काय कळाला
नाही, मी टाकणार. रोज ती टाकते बाबा.
अरे बाळा, तू मोठी आहे ना.
मोठे काय मोठे? रोज तेच टाक.
नको बाळा, नको. चिव रडल परत, लय भोंगा पसरल की बसायची बी नाही. हा, आता कसं करू सांगा. 5 रुपयासाठी चिवचीन परीची भांडणं लागले ते, मी टाकू का मी टाकू. आता कुणाला निवडावं ते कळलं नाही. कोण टाकतंय?
मी.
त्या बघा, चिव परी, चिव परीकडे देतो मी, परीकड. हा हा, परी टाकते परी.
मी टाकणार.
अरे बाळा, तू टाकतो ना रोज? रोज टाकतो ना तू? हा, दे परीकडे, दे, दे परीला, दे की परीला. अरे देवा. परी, ए बार इकडे बघ, तू मोठी आहे ना. संध्याकाळी संध्याकाळी तू टाकायला, हिला आणायचंच नाही. तू तू आलती ना रात्री? टाकलं ना रात्री तू?
नाही टाकलं, स्वतःनीच टाकलं.
बरं, तुला आज संध्याकाळी तुला टाकायला देतो. आता चिवला टाकून दे. आणि चल चिव टाक. हा, टाका. अरे खाली आलं, खाली आलं, खाली आलं. उचल. हो इथं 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 खाली खाली, त्याच्या खाली, हो खाली. हा, दिसलं का? अगं चिव्या, दिसना का? हो इथं. हा, टाका नीट आणि टाका जोरात टाका. डोका वरती वरती. हा, टाका. या बाग टाक पटकन. उचल, काढ की. आ तिथनं नाही टाकायचं. काढ. हा, वरनं टाक, टाक वरनं हा, टाक. अरे जोरात टाक की चिव.
का?
अरे बाहेर यायला लागले. जोरात टाक, जोरात ढकल. हा, जोरात ढकल, ढकल आतमध्ये.
आई.
शिवा राहू दे, मग दिदीला टाकून दे. परी टाक. तिकडून नाही जात, तिकडून नाही जात, तिकडून नाही जात शिव. वरनं टाक, वरनं टाक जोरात. ढकल जोरात, ढकल जोरात. ह्या बाग आता काय करावं चिवड्या. आज पहिलीच रूम घेतली. चिवड्या झोपायला लागलाय. मित्रांनो, चहा चहा चुलीवर बनवणं चालू आहे. काल मिस्त्री म्हणतोय, इतकं पैसे कुठं ठेवणार, चुलीवर चहा करताय, बांधकामाला पैसे हे करताय. पण त्यांना कोण सांगणार आहे? तर आसपासच्या इथं त्यांचे एक जण आहे ना, ते गेलेत बाहेर, इकडं पण बाहेर गेलेत. मग ते नसल्यावर चहा बनवावा लागतो चुलीवर.
तर मित्रांनो, आमचं एक बारक देव आहे, मिस्त्रींचा एक बारक पोरगा आहे, ती मिस्त्रीच बनून गेले.
आणि एवढ्या वार आहे, आता कसा चूल पेटणार आणि काय काय माहिती.